गणेश विसर्जन मिरवणुकीत नाचायला का ओढलं या कारणावरून आणि पूर्व वैमनस्यातून नणुंद्रे गावामध्ये भाऊबंदकीत हाणामारी झाली. त्यामध्ये एक जण गंभीर तर अन्य चौघे जखमी झाले असून सहा जणांवर panhala पोलिसात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झालेत. panhala तालुक्यातील नणुंद्रे इथं शनिवारी सायंकाळी सार्वजनिक मंडळाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत नाचण्यासाठी कार्यकर्त्यांनी का ओढलं या कारणावरून तसंच पूर्ववैमनस्य आणि राजकीय वादातून पाटील भाऊबंदकीत हाणामारी झाली. यामध्ये एक जण गंभीर तर चौघे जखमी झालेत. सुभाष बापू पाटील यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलंय. हाणामारीत लोखंडी रॉड, काठ्यांचा वापर झालाय. panhala पोलीस ठाण्यात दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी तक्रारी दिल्यानं सहा जणांवर गुन्हा दाखल झालाय. तुकाराम पाटील, मच्छिंद्र पाटील, सागर पाटील, आनंदा पाटील अशी जखमींची नावं असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.